नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
वर्तमान सरकार राज्यातील काही कर्मचाऱ्यांसाठी लवकरच protsahan bhatta आणि ग्रॅच्युटी देण्याबाबतचा निर्णय घेणार आहे. खरं तर सध्या राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्ता वाढीच्या प्रतीक्षेत आहेत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधी वाढणार हा सवाल गेल्या काही दिवसांपासून सातत्याने उपस्थित केला जातोय. दुसरीकडे आता राज्यातील anganwadi कर्मचाऱ्यांना protsahan bhatta आणि ग्रॅच्युटीचा लाभ मिळणार आहे. राजधानी मुंबईमध्ये एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील anganwadi कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेल्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये सुधारणा करण्याबाबत तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार वितरणाबाबत एक महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीमध्ये मंत्री यांनी anganwadi सेविकांना किती protsahan bhatta मिळणार आणि ग्रॅच्युटीबाबतचा सरकारचा प्लॅन याविषयी डिटेलपणे माहिती सांगितली.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.